श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सोम प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची पूजा कशी करावी, जाणून घ्या शुभ मुहूर्त. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशीला प्रदोष व्रत केले जाते. प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी महादेवाची पूजा केली जाते. महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. चला तर जाणून घेऊया सोम प्रदोष दिवसाचा शुभ मुहूर्त आणि महादेवाची पूजा कशी करावी. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा प्रदोष व्रत सोमवारच्या दिवशी येते त्याला सोम प्रदोष व्रत म्हटले जाते. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशीला प्रदोष व्रत केले जाते. यंदाचे प्रदोष व्रत सोमवारी येत असल्यामुळे त्याला सोम प्रदोष व्रत म्हटले जाते. एका महिन्यामध्ये दोन प्रदोष व्रत असतात. पहिले कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरं शुक्ल पक्षात आहे. यावेळी माघ महिन्याचा कृष्ण पक्ष सुरू आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी शंकराची पूजा केली जाते. महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील समस्या दूर होण्यास मदत होते. महादेवाची पूजा नियमित केल्यास तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. सोमवारचा दिवस महादेवाला समर्पित आहे. सोमवारी महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामधील सर्व संकट दूर होतात, त्यासोबतच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. महादेवाला देवांचे देव म्हटले जाते. आता अनेकांना प्रश्न पडतो की यंदाचा सोम प्रदोष व्रत नेमकं कधी आहे आणि सोम प्रदोष व्रताला महादेवाची पूजा कशी आणि कोणत्या शुभ मुहूर्तावर होणार. सोम प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी 5:26 ते 6:19 पर्यंत म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर देखील शुभ मुहूर्त मानला जातो. त्या दिवसाचा शुभ मुहूर्त म्हणजेच अभिजित मुहूर्त दुपारी 12.13 ते 12.55 पर्यंत असणार आहे. सोम प्रदोष व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी वाढते. त्यासोबतच तुमच्या कुंडलीतील चंद्र दोष कमी होण्यास मदत होते. महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये संपत्ती येण्यास मदत होते. प्रदोष व्रताच्या दिवशी या मंत्रांचा जप. ओम पार्वती पते नमः.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. शंभवायच मयोभवायच नमः शंकरायच मयस्करायच नमः शिवायच शिवत्रायच. ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूताना ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोत्तिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.